घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांचं संरक्षण व्हावं, त्यांची कोणत्याही प्रकारे फसवणूक होऊ नये म्हणून दोन हजार सतरामध्ये रेरा कायदा लागू करण्यात आला. या कायद्याचा ग्राहकांना खरंच फायदा झालाय का, हे जाणून घेण्यासाठी आज आपण इन्व्हाइट केलंय ॲडव्होकेट अमृता भोसले साळुंके यांना. त्यांना या क्षेत्रातला वीस वर्षांपेक्षा जास्तीचा अनुभव आहे. एक हजारपेक्षा जास्त प्रोजेक्टचं रेरा रजिस्ट्रेशन त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केलंय आणि रेराशी संबंधित तीनशेपेक्षा जास्त कंप्लेंट्स त्या सध्या हँडल करतात. त्यांच्याकडनं या विषयावर आपण मार्गदर्शन घेऊया.
आता दोन हजार सतरामध्ये रेरा कायदा लागू झाला आणि त्याच्या आधी मोफा किंवा हाऊसिंगचे बरेच कायदे ॲप्लिकेबल होते. मात्र त्या कायद्यांमध्ये लोकांना पझेशन कधी द्यायचं, म्हणजे प्रोजेक्ट कधी कंप्लीट करायचं हे सांगितलेलं होतं. तर त्यांना वाढीव वेळ किती, तर तीन महिन्याचा किंवा सहा महिन्याचा वाढीव कालावधी असा बिल्डरला मिळायचा. मात्र त्याही म्हणजे एक्सटेंडेड टाईममध्ये पण जर का प्रोजेक्ट पूर्ण नाही झालं तर बिल्डरला कुठल्याही पद्धतीची शिक्षा नव्हती. त्यामुळे एकदा आपण फ्लॅट बुक केला की मग त्याचं पझेशन कधी मिळेल किंवा त्याचं जे काही कंप्लायन्सेस आहेत ते कधी होतील, तर हे सगळं आपण बिल्डरवरती विश्वास ठेवायचा, बिल्डरला पैसे देत राहायचे. बरं, पैशाचे पण स्लॅब ठरलेले नव्हते. बिल्डर जसे डिमांड लेटर देतील किंवा आपण स्वतः जाऊन बघायचं साईटवरती की किती काम झालं आहे आणि मग त्या पद्धतीने आपण पैसे द्यायचे. आणि प्रोजेक्ट डिले झाला तर मग अडकलाच तो, तुमचा फ्लॅट अडकला, तुम्हाला कधी पझेशन मिळेल याचं काही टाईम लिमिट नव्हतं. मात्र दोन हजार सतराला जेव्हा रेरा कायदा आला तेव्हा प्रत्येक प्रोजेक्ट हे कायद्याअंतर्गत रजिस्टर व्हायला पाहिजे असं कंपल्शन केलं आणि तसं रेरामध्ये प्रत्येक प्रोजेक्ट रजिस्टर व्हायला लागलं आणि मग प्रत्येक प्रोजेक्टला रेराचा एक नंबर मिळायला लागला. आता कायद्यामध्ये या सगळ्या इतर कायद्यांपेक्षा वेगळं काय होतं, तर पझेशनची डेट तुम्ही वेबसाईटवरती रजिस्ट्रेशनच्या वेळेस, प्रोजेक्ट रजिस्ट्रेशनच्या वेळेस देणं हे कंपल्सरी होतं. मग त्याला एक्सटेन्शन किती मिळू शकेल?